Hello guys, my name is Aaditi Patil. Welcome to my vlog. तर आम्ही आज जाणार आहे बाहेर. रात्रीचे वाजले साडेसात. तर आम्ही जाणार आहे आज पाणीपुरी खायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके. इथं लवकर बाहेर जायचं तर माझ्या नवरा म्हणतात की बाहेर कपडे वाळू घातलेले घेऊन ये. आता काय राव, काय बोलायचं. घरात असं आवाज येते, आम्ही जे तुम्हा सुधुजे. माझी काही इज्जतच नाही राहिली घरात. काय बोलायचं आता. चलो. तर विजय सर, कसं वाटतंय तुम्हाला नाईटमध्ये बाहेर चालू आहे तर? थोडं तुमचं काय मराठीत काय म्हणतात, एक्सप्रेशन,
अनुभव.
अनुभव. हो हो, तोच अनुभव सांगा तुमचा थोडा.
एक तर मला कंटाळा आलता, सकाळी उठून लवकर गेलतो.
हा.
एक तर मी बाहेर जायचं माझा मूड नव्हता.
हा.
मामाचा फोन आला म्हणून बाहेर पडलो, नाही तर मी बाहेर काय निघणार नव्हतो.
हा. हा.
बाकी काय नाही.
हा. बेकार अनुभव आहे मग तुमचा तर. I don't like this green परी, ग्रीन परी. इथं ग्रीन का लाईट का लावलेला आहे वा? What is the green signal? ये देखो, इधर से लड़की जा रही है.
आपला दरवाजा बंद केलता ना?
हो.
कपडे कुठे टाकले? खाटावर टाकले का का इथं ठेवलं?
ये वही जगह है जहाँ से मैं गाड़ी निकल घेऊन पडले होती. What is the view view? तुला आठवतं का आपण इथं आईस्क्रीम खाल्ली होती एक वेळेस?
नाकाला धागा लागला होता. गावात दिसत
माझ्या प्रेमात पडू नको बाई, मला प्रेम बिम कळत नाही मी.
आम्ही बसणार आहे
डोंट वरी, मग उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण गिवण नको, फक्त चहा आणि कारी लय भारी. मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी.
तुम्ही एकटा बसान काय? एकटंच बसा. आपण दोघे बसू.
I don't care.
मी तुझ्या शेजारी बसणार आहे. आता पूर्ण राडा होणार, राडा राडा. ये ये.
ये इकडे बघा, दिसते भारी वाट.
पटकन एक व्हिडिओ घे ना बॅक.
हो हो झालं हो झालं. ये तुझा व्हिडिओ काढते आता आता.
मोबाईल मोबाईल पडला.
दिसताय ना वाटते तुम्ही. झालं एवढं लवकर?
हो राजू घाबरतो आता, घाबरतो ते.
कुठून जायचं चला.
मध्ये बंद करा मग.
ए काय तिघ बसू शकतो. अगं ते वाचतं इथं म्हणून भीती वाटती, पण बसल्यावर काय नाही वाटत, वाचायचं. याच्यात बसणार आहे आम्ही. मम्मी तेरे बिन नहीं लगता.
मोबाईल
पमू बघा खूप हे पमू ऍक्च्युली तो कधी बसलेला नाहीये म्हणून तो खूप घाबरत आहे. त्याच्या तोंडाचं रिएक्शन तर बघा, हॅपी आहे. हे आमच्या ताई बघा, ताई स्माइल. मावशी व्हिडिओ घे छोटासा. या या बघो नीचे देख नीचे नीचे. पापा की परी उड़ने लगी. ए माझं काय काय उतरायचं पैसे भर. झालेली यात्रा करून आम्ही निघालोय घरी.
हो किडनीचे.
आम्ही निघालोय आता घरी. खूप झाले पाळणे वगैरे खेळून, आता चाललोय घरी मस्त. Bye bye, tata.